आज दृष्टी फाउंडेशनच्या माध्यमातून जे जालना जिल्ह्यामध्ये मोठं काम चालू आहे, ते काम लाख मोलाचं आहे. या कामाच्या माध्यमातून अनेक लोकांना दृष्टी मिळाली आहे. जवळपास तेरा हजारच्या वर ऑपरेशन, सतरा हजाराच्या वर ऑपरेशन, डोळ्यांचे ऑपरेशन मोफत झालेले आहे.
सतरा.
अनेक लोकांना, गरजूंना त्या ठिकाणी मदत मिळते. ते दृष्टी हॉस्पिटल हे बघण्यासारखं आहे. अलीकडच्या काळात आपण बघत आलो की माणसं फार सिक्युअर झालेली आहेत, स्वतःपुरता विचार करणार झालेले आहेत. परंतु अशा जगात सुद्धा अशी चांगुलपणाची माणसं काम करणारी माणसं आहेत, ही खरंच आमच्या सगळ्या लाख सगळ्या माणसांसाठी लाख मोलाची गोष्ट आहे. आज मनोहरजी, आपण आणि आपला परिवार खरंच खूप लायन्स क्लबला वाहून घेतलेला आहे. सकाळी तुमचा फोटो एखाद्या गोरगरीब माणसाशी भेटताना, त्याच्या पाठीवर हात फिरवता फिरवताना, त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद असो आम्ही पाहतो. अनेक ठिकाणी तुम्ही पाहता की सकाळ संध्याकाळ कुठं चिकट हल्ला असतात. जालन्यामध्ये श्यामशेठजी लोहिया आणि इथल्या सगळ्या लायन्स क्लबची तुम्ही मदत घेतली आणि परतूर सारख्या ठिकाणी अत्यंत दुर्गम ग्रामीण भागामध्ये शेवटच्या टोकामध्ये तालुक्याच्या एक चांगलं मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी लायन्स क्लब दृष्टीचं हॉस्पिटल तुम्ही त्या ठिकाणी परतूरला निर्माण केलं आणि त्या माध्यमातून तुम्ही जे समाजसेवा करतात ही अत्यंत लाखमोलाची सेवा आहे. आम्हाला आपला सार्थ अभिमान, आपल्यासोबत काम करण्याचा अभिमान, आपल्यासोबत काम करण्याचा अनुभव आम्ही मागील पंधरा वीस वर्षापासून बघतो आहोत. खरंच लाख मोलाचं काम तुमच्या माध्यमातून होत आहे. कारण ज्या जुन्या काळामध्ये आपण संत गाडगे बाबांचं नाव बघतो, संत तुकडोजी महाराजांचं काम बघतो, जुन्या काळामध्ये महात्मा गांधींचं आपण काम बघितलं, त्या आजच्या काळामध्ये महात्मा मागे आपण महात्मा फुलेंचं काम बघितलं, आजच्या काळामध्ये त्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही सामाजिकतेचं जाणीव जी ज्योत आहे, जो दिवा आहे, तो प्रामाणिकपणे पुढे नेताना दिसत आहेत. घरावर खूप घरातला आपल्या कुटुंबातला खूप लाख मोलाचा वेळ या सामाजिक कार्यात द्यावा लागतो, तेव्हा एवढं मोठं सामाजिक काम उभं राहतं. आणि तुम्ही ते काम करत असताना अशा चांगल्या माणसांची मदत तुम्ही घेतलेली आहे. जालन्यामध्ये आज ॲम्ब्युलन्स आहेत, श्यामशेठना पुढाकार घेतला, दोन ॲम्ब्युलन्स आहेत. इथून मुलांना तुम्ही सगळ्या जे आपले दृष्टी ऑपरेशन होणारे व्यक्ती आहेत त्यांना घेऊन जाता, पुन्हा आणून सोडता, त्यांचा नाश्ता, त्यांचं जेवण, त्यांच्यासोबत तुमचं उपस्थिती अत्यंत लाख मोलाची आहे. आणि हे सर्व करत असताना तुमच्या चेहऱ्यावरचा जो प्रसन्नता आहे, तुमच्या मनामध्ये जो आदरभाव आहे, तुमच्या मनामधला जो स्नेहभाव आहे, हा लाख मोलाचा आहे.
आज आम्ही या ठिकाणी
लायन्सच्या या सगळ्या परिवारामध्ये आम्हाला तुमचा खूप आनंद वाटतो. खूप खूप अभिमान.
आपण आपण देखील या लायन्सच्या माध्यमातून आमच्या सोबत आहात आणि आमच्या लायन्स परिवारातले तुम्ही आज एक आपल्या जिल्ह्याच्या हा ऍक्टिव्ह सदस्य आहात.
सोबत फार ऍक्टिव्ह सदस्य आहेत, ऍक्टिव्ह सदस्य.
सेवाभाव तुमच्यात पण आहे, सर्व लायन्स परिवार आपला सेवाभावाचा आहे आणि तुम्ही एक आज जिल्ह्याच्या ठिकाणी असलेली जी तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था याचे चेअरमन झालात. आम्हाला सर्व लायन्स परिवाराला अभिमान आहे आणि दृष्टी फाउंडेशन संचालक मंडळातर्फे आपलं खूप खूप या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
गौरव, अभिमान.
दृष्टी लायन्स नेत्रालय परतूर जालना सर्व संचालक आणि लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे आज तुम्हाला खूप शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी परत शुभेच्छा देऊन
शुभेच्छा तुमचा.
Sir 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 sir.
स्वागत करून धन्यवाद. एक.